रामकृष्ण हरी. काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपला पवित्र असा श्रावण महिना सध्या सुरू आहे. आज आपण एका महान तपस्वी महायोगींवर लिहिलेली कविता संत चांगदेव महाराज ही आपण आज ऐकूया. चांगदेव महाराजांविषयी आपल्याला थोडीफार माहिती असतेच. जे मोठे योगी होते ते 1400 वर्ष जगले होते आणि ज्ञानेश्वर मुक्ताई ही जी भावंड होती त्यांनी त्यांचं गर्वहरण केलं होतं. ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली होती, ते वाघावर बसून आले, अशा गोष्टी आपल्याला माहितीच असतात. पण त्यांची आणखी इतर माहिती घेऊया सगळी. त्यावरची आज ही कविता आहे संत चांगदेव महाराज. पहिली चांगदेव महाराजांवर कविता ऐकूया, माहिती ऐकूया आणि मग कविता सादर करू. चांगदेव हे नाथपंथी कवी आणि संत होते. ते योगमार्गातील अधिकारी महापुरुष होते. योग सामर्थ्याने ते 1400 वर्ष जगले होते असे म्हणतात. त्यांच्या गुरूंचे नाव वटेश्वर. तापी पूर्णा नदीच्या तीरावर त्यांनी तपश्चर्या केली. आपल्या तपोबलाने ते आकाशमार्गे भ्रमण करू शकत होते. इतकेच नव्हे तर त्यांच्या अनुयायींना सुद्धा ते आपल्याबरोबर आकाशमार्गाने नेत होते. संत ज्ञानेश्वर माऊलींची कीर्ती ऐकून त्यांना माऊलींना भेटण्याची इच्छा झाली, पण भेटीसाठी पत्र लिहायचं होतं म्हणून ते पत्र लिहायला बसले. पण ज्ञानेश्वर माऊलींचं वय लहान, त्यांना नमस्कार कसा लिहावा? आपण एवढे मोठे योगी, इतके वर्षाचं वयाचे, पण त्यांना आशीर्वाद तरी कसा लिहावा? त्यांची एवढी कीर्ती ऐकली. मग असा त्यांचा गोंधळ झाल्यामुळे त्यांना थोडा योगी जरी असले तर त्यांना थोडंसं बाधा होता गचा, किंवा थोडं आपल्याबद्दल त्यांना एक अहंकार होता आणि तो गळून पडल्याशिवाय त्यांचं पूर्णत्व होणार नव्हतं. त्यामुळे हे घडलं असावं. त्यांनी काय केलं, कोरा कागदच आपल्या अनुयायांकडे दिला आणि म्हणाले संत ज्ञानेश्वरांना नेऊन द्या. तर तो कोरा कागद बघून मुक्ताई हसली. मुक्ताई हसल्यानंतर निवृत्तीनाथ महाराजांनी संत चांगदेवांची अडचण जाणली, लक्षात आली त्यांच्या. म्हणून त्यांनी माऊलींना सविस्तर पत्र लिहा संत चांगदेवांना असं सांगितलं. आणि त्यामुळे ज्ञानेश्वर माऊलींनी 65 ओव्यांचे पत्र लिहिले. त्या पत्रातील मजकूर चांगदेवांना उमजलाच नाही, म्हणून मग ते वाघावर बसून ज्ञानेश्वर माऊलींना भेटण्यास आले.
ते वाघावर येताना दिसताच ज्ञानेश्वर माऊली व भावंडे ऊन खात एका भिंतीवर बसली होती असं म्हणतात, कोवळ्या उन्हात. मग चांगदेव सामोरे येत असताना त्यांना सामोरे कशाचा प्रश्न होता. तेव्हा मग माऊलींनी भिंतीलाच पुढे चालण्याचा आदेश दिले व ती चार भावंडे भिंतीसह पुढे पुढे सरकू लागली. अशी आख्यायिका आहे. वाघ सजीव तर भिंत निर्जीव. आणि येथेच चांगदेवांची प्रौढी, सर्व गर्व गळून पडला. ते नमस्कार करत माऊलींना सामोरे आले. त्याने माऊलींना त्यांच्या पत्राचा बोध झाला नसल्याचे आपल्याला सांगितले व पत्राचा तपशील कथन करा अशी विनंती केली. तेव्हा त्या पत्रातील उपदेश मुक्ताईने त्यांना समजावला. बघा, मुक्ताई तर तेव्हा 9 वर्षाच्या अवघ्या होत्या, 9 वर्षाची, आणि ते जवळपास 1300-1350 वर्षाचे होते. मला गुरुस्थानी आहात असे त्यांनी मुक्ताईने सांगितले. छोट्या मुक्ताईने जो अर्थ सांगितला ओव्यांचा, त्याने ते खूप प्रभावित झाले आणि त्याने मुक्ताईला वंदन करून आपण मला गुरुस्थानी आहात असे सांगून बोध करण्याची विनंती केली. चांगदेवांमध्ये आत्मज्ञान आणि गुरुकृपेची कमतरता असल्याचे मुक्ताईने सांगून त्यांना त्याबाबत मार्गदर्शन केले. यथावकाश जवळपास 1400 वर्षे जगल्यानंतर चांगदेवांनी आपले कर्म संपवून शके 1227 म्हणजे सन 1305 मध्ये गोदावरी तीरी समाधी घेतली. अर्थात आपल्या आवडत्या छंदाप्रमाणे मराठी माणसांच्या किंवा हिंदूंच्या ह्या सालाची अचूक नोंद नसल्यामुळे ह्यातसुद्धा काही मतभेद आहेत. तर आता आपण कविता सुरू करूया. संत चांगदेव महाराज. नाथपंथी संत तापी नदी तीरी, नाथपंथी संत तापी नदी तीरी, घोर तप करी चांगदेव, तपथोर तसे योग अधिकारी, तपथोर तसे योग अधिकारी, गगन भरारी करी तिथे. मनु प्राणी पक्षी सारेच अंकित. बघा चांगदेवांच्या, मनु प्राणी पक्षी सारेच अंकित, मृत्यूवर मात जणू केली. 1400 वर्षाचे आयुष्य लाभले, 1400 वर्षांचे आयुष्य लाभले तरी न शिकले आत्मज्ञान. ज्ञानदेवा भेटी पत्र पाठविले, परिना लिहिले अवाक्षर. ज्ञानदेवा भेटी पत्र पाठविले, परिना लिहिले अवाक्षर. मुक्ताई हसली निवृत्ती जाणले, मुक्ताई हसली निवृत्ती जाणले, ज्ञानाशी म्हणाले पत्र लिही. पत्र चांगदेवा ज्ञानाचे ना कळे, पत्र चांगदेवा ज्ञानाचे ना कळे, निघाले ते बळे वाघावरी.
ज्ञानानी भावंडे होती भिंतीवर, ज्ञानानी भावंडे होती भिंतीवरी, गेली ती सामोरी भिंतीसह, गेली सामोरी भिंतीसह. चांगदेव थक्क, चांगदेव थक्क, वंदे एकेकाला, अहंकार गेला त्याच क्षणी. ज्ञानियाचे पत्र मुक्ता करे बोध, ज्ञानियांचे पत्र मुक्ता करे बोध, आत्मज्ञाने शुद्ध झाले चांगा. जाणले सकाला मुक्ता गुरु केले, जाणले सकला मुक्ता गुरु केले, आणि ओळखले व्हावे मुक्त. जाणले सकला मुक्ता गुरु केले आणि ओळखले व्हावे मुक्त. आपले अवतार कार्य संपवावे. पुणतांबा येथे गोदातीरावर, पुणतांबा येथे गोदातीरावर, समाधी मंदिर योगी याची, समाधी मंदिर योगी याची. धन्यवाद मित्रांनो. हा अभंग आवडला त्या अभंगावर लाईक द्या, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींशी शेअर करा अभंग. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर अवश्य करा. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.